तो गाइस, आ चुके हैं शोरूम को. कौन से शोरूम है? सुजुकी.
नाव आहे बाबा वाघोली, वाघोली खांदेनगर मध्ये. एकदा मला बघा बरं.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
मला बघा बरं, कसं दिसतोय मी?
BMW है कधी?
थोडं बघा बरं. अरे कोट कोट.
भाई, इज्जत है कि नहीं? इज्जत है कि नहीं?
मी तर डायलॉग दाबतोय, सिक्युरिटी म्हणतोय वा बाजूला.
भाऊ, पाच गाडी घेणार आहे मी, चल.
चला, कुठं जायचंय?
चलो. तर मित्रांनो, गाडी घ्यायला आलोय.
खोटं खोटं नाही बोलायचं अजिबात.
मला जायचंय आणायला आकांक्षाला आणि आपल्या पिल्लाला. त्या पिल्लाला आणण्यासाठी नवीन गाडी घेतो मित्रांनो.
मुन्ना है मुन्ना.
तर खूप आनंद होते मला.
है मेरा घुंगरू बाबू.
पण वाया नाही गेला.
हा.
हा.
कोट.
हा. सगळ्यांनी हत्ती घेतले, घोडे घेतले, आम्ही डायरेक्ट पिल्लू आणतोय भाऊ.
परी परी, लाल परी.
उंदराचं पिल्लू आहे का ते?
लाल परी.
ए,
मुंगी मुंगी, लाल मुंगी.
Housefull 5.
चलो, देखते.
सौंदर्य शर्मा कशी करते लाल परी, तसली.
बड़ा हरामी हो बेटा.
तसली लाल परी.
भाऊ, आमची गाडी डिलिव्हरीला आलेली आहे मित्रांनो. हे बघा कसं काय हा.
हो, या सर, या.
कुठली गाडी असेल तुम्ही सजेस्ट सांगा बरं आम्हाला, कुठली गाडी असेल सांगा.
त्याला बुलेट चालतं काय?
कसं आहे हत्यार? कसं आहे?
छान आहे, छान आहे.
काय आतमध्ये हत्यार कुठला असेल?
मुंगी मुंगी.
हत्यार आहे.
मुंगी या.
तो प्राणगाडे, हत्ती, घोडे.
आम्ही मुंगी घेऊन आलो. संपला विषय भाऊ.
मित्रांनो, कशी आहे गाडी भाऊ? धन्यवाद.
कडक आहे, मस्त आहे.
ये.
आहे गाडी भाऊ, नीट ठेव जरा काय दिवस काय.
कशी आहे मित्रा?
वापरायला येतोय, नीट ठेव. एक किडनी दिलेली आहे, लक्षात ठेव.
काय म्हणतोय?
एक नंबर आहे.
भाऊ, गाडी वापराय दिलेली, नीट ठेव.
चला जा भोसडी के.
अर्धी किडनी माहिती आहे गाडीने.
मित्रांनो, कशी वाटली गाडी बघा. खतरनाक मध्ये सीएनजी आहे. जास्त माग घेतली नाही आपण, आपलं बजेट नाही होय.
सीएनजी आता कसं टाकणार ते?
तेवढं सर, तेवढं साहेब, एवढं लॉक उघडाव.
मित्रांनो, मी खूप हॅपी आहे आणि आता फादर बघतील नाही का गाडी, तर फादरने बघितलं तर शॉकच होणार आहे आणि बायको पण शॉक. बायकोला माहीत नाही ही नवीनच गाडी आणते बाई. ए.
पण एका दिवसात प्लॅन झाला.
एका दिवसात प्लॅन कसा आहे?
मग तू आता जा.
बायको तर शॉकच आहे.
वहिनीला ना आपलं बाळाला घेऊन ये.
मला तर वाटतंय पहिला
गाडी घेऊन चाललाय, नीट घेऊन जा, नीट घेऊन ये.
तू व्यवस्थित लवकर जा.
नाही, नाही, नाही.
वहिनीला आणि बाळाला घेऊन ये.
आणि काय म्हणते, मा बाप तुले मारे मला कुत्र.
काय नाही, आमच्या दोघांनी एक एक किडनी दिली ना.
बाप मारण्यासाठी चालतोय.
होय.
चालतं.
आणि हा सरांनी आपल्याला चांगला डिस्काउंट दिलेला आहे मारुती शोरूम वाघोली. तर यांच्याकडे या तुम्ही 100%.
नाव सांग सरांचं.
नाव सांगा तुम्ही. दिनेश दिनेश बोरुडे.
दिनेश बोरुडे.
खरं सांगतो, खरं मनापासून डिस्काउंट, सर्व्हिस आणि कुठली गोष्ट न डिस्काउंट का बादशाह, डायरेक्ट डिस्काउंट का बादशाह.
डिस्काउंट का बादशाह. नाही पण क्वालिटी क्वांटिटी बघू.
वाघोली सर्व्हिस सेंटर का बादशाह भाऊ.
तुमच्या मनापेक्षा पण जास्त डिस्काउंट, जास्त खरंच मनापेक्षा पण जास्त, मनापेक्षा पण जास्त आणि कंपनीच्या विरोधात जाऊन डायरेक्ट कंपनीच्या डिस्काउंट पेक्षा डबल डिस्काउंट डायरेक्ट
मनापेक्षा हा खरंच दिला खरंच. भाऊ, 1 लिटर पेट्रोल कोणी एक्स्ट्रा हा डायरेक्ट विरोधात. हा
विरोधात काम करतो आम्ही. हा.
हा विरोधात काम करतोय.
हा नियम हम बना दे.
लागे माफियास कदे जेल कदे
माफिया.
<laughs>
बेल लागे माफियास.
चष्मा घालाय, चष्मा घालाय, चष्मा घालाय.
हा.
भारी झाले. तू आता लवकर जा आणि आपलं बाळाला आणि
नाही नाही, जातो मी आता, आजच जातो.
बाळाला न्या
बाळाला घेऊन ये पहिलं.
या लवकर आम्हाला आम्हाला लक्ष्मीचे दर्शन करा,
बघू दे जरा बाळ कसं आहे.
हा, एक लक्ष्मी आली, दुसरी लक्ष्मी आपली
तुमच्या लक्ष्मीचे दर्शन करा आम्हाला. दुसरी लक्ष्मी
हा ना, एक लक्ष्मी
घेऊन ये आता.
म्हणजे विषय कसा आहे की
आलेली मित्रांनो.
पण पहिल्या लक्ष्मीमुळे दुसरी लक्ष्मी आली.
हा, तीच तीन लक्ष्मी झालेत, ती तिसरी.
हा, ती कर रे काय म्हणतो. हा, पहिल्या लक्ष्मीमुळे दुसरी लक्ष्मी आली, तिसरी आता.
तिसरी आता पहिली कोण आहे?
आता विचारा ना, तीन कोण आहे?
अरे ए बाबा, मी म्हणलं आता दुसरं काय बाहेर.
बायको होती ना.
अरे कहना क्या चाहते हो?
मनातच बाप आहे भाऊ याच्या.
मैं भूल गया था शादी हो गई.
हा गे.
आम्हाला वाटलं पहिलं काय विषय काय आम्हाला.
असं मी लग्न झालेलं वाटत ना मित्रांनो.
आर चार पोराचा बाप वाटते, जा गावाला गप.
मी तर एकदम कवळा वाटतो आता जन्म झालेला.
मी तर मग म्हातारच वाटत असेल.
मात्र
यांना पण कोणी असेल तर कमेंट करा, यांचं पण जुळून जाईन अजून एक. <laughs> अरे पण तुझं लग्न झालं मला 100% वाटतं मित्र, खरं सांगा.
चेहरा, माझ्या चेहऱ्यावरचा तेजच निघून गेलेला आहे.
तेच नाही म्हणे.
मा लग्न झालेलं आहे मित्रांनो, मला चार बायका आहे.
तेज म्हणजे असं वाटतंय ना,
आहून एक मी करल ऍडजस्ट.
हा व्हिडिओ फक्त त्याच्या पप्पांना पाठवा.
हा, आता कसं वाटतंय?
याच्या पप्पांना ऑलरेडी डाऊट आहे, याच्या पप्पांना ऑलरेडी डाऊट आहे की याच्या बाहेर बाहेर राहतोय ह्यो लग्न करून
हा. अरे विषय काय झाला माहिती का, याच्या फादरला काय डाऊट आहे, सारखा बाहेर असतो नाही का, त्यात वाटतंय की ह्यो पोरगी घेऊन बाहेर राहतोय.
बाहेर राहतोय. फादरला हे वाटतंय.
आता तर 100% डाऊट, चार म्हणलाय भाई, आता तर विषयच नाही.
आता फिक्स झालं. फादर तर म्हणलं होतं एक, आता हे तो चार म्हणलं तोंडाने.
हा, कार्यक्रम भिक्से भाऊचा.
बाई आता याच्या भावाचं नाव मंगेश आहे, त्याचं नाव राखी प्रॉपर्टी. संपला विषय.
हा, कसं आहे?
हो. हा.
तर मित्रांनो, उमेश पाटोळच्या फादरच्या मोबाईल व्हिडिओ पाठवा सगळा.
लागे माफियास
फादर पाठवा.
मोबाईल वापरते
कदे जेल कदे बेल लागे माफियास.
लगे माफिया हो देव नको ए भाऊ.
आहे
भाई तू आत ते साईड ते गाडी साईडला काढ.
गेट, ओ गेट काढून घ्या ते
ए, चावी दे, चावी दे भाई.
तिथं आले म्हणून.
आता मी तू आत भाई, आता आता अशी ड्रिफ्ट हाणतो जागा ड्रिफ्ट
ए ए स्वप्न येत नाही त्याला गाडी.
ए येते का गाडी?
ठोकू सर.
नाही नाही नको.
नाही नाही
ए नको रे भाई, नको रे. ए भाऊ, सीएनजी टाकले आत्ताच, थांब जरा भाऊ.
ए सीएनजी टाकलाय थांब आत्ताच.
ए गाडी पण ए नीट. ए भाऊ, आपली गाडी आली, साईडला घे चल. आपल्याला इज्जत दिली नाही तू, आता आमच्या इज्जत दे भाऊ. दाखव त्याला.
अभी देखो, अभी हात करतोय भाई. हा उम्या, आता हात करतोय तो.
ते दिवशी
गाडी बाहेर निघली हो.
उसको तो इज्जत बोलते ना भाई.
भाई, एकच लक्ष ठेवा, पैसा आहे तो इज्जत आहे.
अरे भाई, टेन्शन है.
पैसा आहे तर इज्जत आहे, खरं आहे.
अरे पण याला गाडी येत नाही.
ए, थांब, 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 ती पोरगी, हो.
ओय,
ए, ए, ए,
ए, बाप्पा.
अरे काय
काय विषय हो?
वुमन बोलते इसको, वुमन.
ए, हळू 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 हळू.
अरे तुम्ही नाही घ्या ना, पण सिरियस विषय इथं.
अरे ती येडे बाई, ती होती कुठं?
अरे इकडे इकडे कोपऱ्यात.
अरे बाई, इडीच असते रे, तुला नाही माहिती.
उम्याने पायात घेतली पण. उम्याने मागं बसून पाय मान घातली.
हे चुकीचं आहे राव, हे बाय लेडीज लोकांना का.
अरे पण लेफ्टला गाडी कुठे चाल? मला लेफ्टला जाताना दिसायला लागली गाडी.
लय डेंजर आहे भाऊ. वय भाऊ, वय भाऊ, वय. ए, ए, ए.
ए, हार बांधला नाही, हार बांधला नाही.
उमे, ह्यो तर मांडीवरच घेऊन बसलाय बाबा यो.
उम्या.
भाऊ, बोनेटवरचे पहिले पाय जाते.
अरे ते बघ, ते कसलं सेफ्टी लावून बसलाय ते बघ की, सेफ्टी सेफ्टी बघ की, जाळी लावली आहे.
ए, त्या चष्मा खाली काढ, चष्मा खाली काढ त्याचा.
काय हा.
<laughs> दिसतंय का आता?
हा? ए, थांब, मी लावतो आता.
लगे माफिया. ए, बायको तर शॉकच होईल का नाही?
काय झालं? वहिनीला सरप्राईज आहे डायरेक्ट.
एसी फुल केलेला आहे,
डायरेक्ट सरप्राईज.
हा, सीएनजी पण फुल आहे या.
सीएनजी फुल आहे. दाखवू नको, दाखवू नको, दाखवू नको, थांब ना, दाखवू नको ना,
अय, पेट्रोल आपली गाडी, सीएनजी म्हणू नको दुसरं.
हा, झालं.
दाखवू नको, दाखवू नको. अरे भाई, दाखवू नको तो, दाखवू नको ना.
तर मित्रांनो, आता मी जाणार आहे आणि तिकडे गेल्यात पूजा करणार आहे. आता पूजा नाही केली आम्ही. होय.
पूजा तिकडे लक्ष्मीच्या हातानेच पूजा कर.
तो यो कोमत का गेला? एकच राऊंड मारला याने.
अरे कसली गाडी चालू वाहन येत नाही काय नाही.
देव, भीती वाटते त्याला जरा गाडी चालवायला.
येत नाही बीत नाही. अरे एवढी भारी गाडी चालवली, माझ्यापेक्षा भारी गाडी
एवढं नाही, सगळं चालवतंय.
ए, येत नाही म्हणलं तुला, येत नाही. घे एक राऊंड मग.
हा, घ्यायचा एक राऊंड.
मला येत नाही.
ए नको.
मारू काय ट्रिप जागेवर मग.
भाऊ, पाय पडतो.
स्वप्ने, चला नेऊ का मग?
हा, बोल. चला निघायचं.
चला.
जातोय तो पण, पूजा वगैरे करायची. तू पण जा, व्यवस्थित जा.
तुम्हाला आल्या पार्टी देतो मटणाची.
आल्यावर पार्टी दे. व्यवस्थित जा, व्यवस्थित माघारी ये.
आम्हाला वहिनीच्या हातनं खायचं मटन.
वहिनीला आणि हा, वहिनीच्या हातची बिर्याणी का खायची आम्हाला तुपातली जरा.
मटन असं
हा
100%, 100%.
लप लप करून खायचं,
कसं?
हा, हा.
लप लप कर.
खालनं निघन लाप लाप.
यायचं अडक बाहेर.
सकाळ सकाळी लाप लाप.
नियोजन क्वालिटी झालं पण एका दिवसात हा.
हा.
अचानक नाही भयानक.
कोणाला वाटलंच नाही अजून.
हा, कोणाला वाटलं ना आणि विश्वास बसणार पण नाही कोणाला अजून हा.
बसणार पण नाही.
ही सकाळी इथं बोंबलत फिरत होती म्हणतात, जाऊन आता गाड्या घेऊन आल्या तर यांच्या टू व्हीलर काही धुतल्या नसत्या म्हणतात.
ये सही था.
आणि फोर व्हीलर घेऊन आल्या तर या. अरे सकाळी सकाळी ते चहावाला मला डायरेक्ट म्हणला, शेट आज काय बड्डे आहे का? अरे बड्डे काय काय रावा नाही का, कपडे बिपडे घालावा नाही का तो? अवघड विषय झाला.
आपलं काम कसं आहे, आपण काम
आपण जॉब, आपण काम करणारी माणसं
हा,
आपण थोडं असं
आहे.
नाही नाही, आपण दाखवत नाही आपल्याकडे काय आहे.
पण ते दाखवत नाही ते. हा, आपलं कसं पण शॉकच येत. चला त्या चहावाल्या पैसेच घ्या, काय करा आता त्याला म्हणायचं लावडे आणली गाडी आणली.
हम्म.
हा.
ए नाही, जा ऍक्टिवा घेऊन येतो पण.
जर चावी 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 कुठे आहे बीएमची माझ्या?
तर मित्रांनो, मा मित्र राहुल साळुंके आता खाली येणार आहे. तो आता शॉक होणार आहे, बघू त्याची कशी फाटते आता. तर तो आता येणार आहे, त्याला सरप्राईज नाही का, त्याला सांगितलं नाही मी आले फक्त नाही का. भाऊचे एक्सप्रेशन बघू, भाऊ हँग होणार आहे डायरेक्ट, हँग ढगात, डायरेक्ट ढगात. बघू आता.
आलो ना. हाय मित्रांनो, कसे आहेत?
कसे आहेत?
तू कसा आहे? हे, खरं?
हा.
आई शपथ.
खरंच.
खरं सांग, खरं सांग.
कसं आहे हत्यार?
खरं घेतो.
हत्यार कसं आहे हत्यार?
डोक्यावर हात ठेव पहिलं माझ्या.
हो, तुझी शपथ बस.
वहिनी शपथ का तू मला मार.
माय बाळा शपथ, बाळासाठी आले.
उय. ए बाबा, ए खुश रे, खुश खुश खुश.
कसं आहे हत्यार?
बस, ये मेरी जान है, तू मेरी शान है.
म्हणलं हे, तुला वाटलं होतं का? वाटलं होतं.
ए भाई,
आपले धप्पे लय खतरनाक असतात भाई, अजून त्यांना माहित नाही, डायरेक्ट शोरूम वर नाही आले.
आरकडून असला धप्पा दिला भावानं, ह्यो लय बेकार धप्पा दिलाय ना.
हा?
आतापर्यंत असा धप्पा कधी दिला नाही.
आणि हा
एकदा वहिनीने दिलता आणि ह्यो धप्पा म्हणजे नाही का अविस्मरणीय.
हा
मी विसरणार नाही कधी मी.
त्यांचे त्यांचे एक्सप्रेशन बघायचे मला खरं तर.
ए अरे बघू ना, बघू.
हा कसं आहे?
लय खुश आहे, लय खुश. अरे बाबा बस का, आवलं.
डायरेक्ट नवीन शोरूम पीस आणलं डायरेक्ट.
लय खुश केले तुम्हाला बाबा, अशीच प्रगती करत राहा. I love you.
भाऊ खुश, भाऊ हँग डायरेक्ट याच्याकडे आले पहिल्यांदा, मी तिकडून डायरेक्ट इथं आलोय.
खुश म्हणजे लय खुश आहे. आज अशीच प्रगती होत राहो माझ्या भावाची. आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो मी.
बस का भाई, होणार ना, तुम्ही आहे ना सोबत, तुम्ही असलं काय होणार नाही.
जो झटका लय बेकार दिला. अरे बाबा, कधी बी कधी बी कधी बी याच्या सोबत कोण असो किंवा नसो, पण राहुल साळुंके कायम राहणार भाऊ तुझ्यासोबत.
आहे हे नाही, ह्याच्यापेक्षा मोठं अजून काहीतरी घेऊ आपण. बस का भाई, सगळे आपले मित्र तसे आहेत, कट्टर आहेत सगळे भाई.
नाही, बस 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 बस, अजून अशीच प्रगती करत राहा. वहिनींना सांगितलं?
नाही सांगितलं काय नाही, आपल्याला जायचंय. मी तुला काय म्हणलं, तो पाय नीट करतो.
अरे लागल्यावर नीट चालायला लागलोय अभि.
गाडी बघितली आता नीट पळशील तू जोरात. भाऊ ये ना
भावाला फायनली हातार घेतलेच.
डायरेक्ट बटन आहे भाऊ, चावी फिवी काय नाही असलं सिस्टम ना आपल्याकडे.
अरे ते आपण जुनी गाडी चालवतो ना, बटन दाबून चालू करतो.
हा
ये बसतो आता, चल.
बस बस. आता श्रीकांत भैया बाग ह्या मध्ये. हा
कोण कोण आला?
कोण?
गाडी कशी?
गाडीचा नाद करतो का? चावी.
चावी लगेच चावी.
त्याला म्हणतात धप्पा.
माझी नाही, लोकाची.
अरे बापरे, माहित आहे मला.
हा?
माहित आहे.
काय माहिती?
बघू चावी. तू घेतली का?
हा.
कॉंग्रॅच्युलेशन पेढे.
अरे यानं घेतली.
काय बोलतो?
हा.
ए.
तुला काय वाटतंय?
काय आणतोय काय? हो हो हो, आणतोय.
हा?
अरे खरं तर हो, ते यायचं काय म्हणजे मी घेतली बाप केलं, हे रिटर्न देऊन द्यायची.
सांगितलं नाही कुठून
अरे मला बी सांगितलं, मला धप्पा दिला त्यानं येऊन direct.
काय?
What a पट्ट shot. Come on, let's go baby. Come on. 1 2 3, come on.
हा.
अरे मी आलोय का चूक केली येऊन?
नाही नाही, गाडी घेतली का सांगितलं त्यानं मग?
मग सांगायचं हा
अरे तो धप्पा द्यायला लागला सगळ्यांना.
धप्पा.
मग ह्यो शॉक झाला.
तिकडे धप्पा देऊ नको, लय मोठा धप्पा बसल.
त्यांना अजून द्यायचं आहे.
त्यांना द्यायचं आणखी.
काय हत्यार मग नवीन काय दगड घालतो काय?
काय ओळखतो थांब. ए.
मी तसं काय म्हणलं?
हो हो तरी नाही तर तू इकडं तिकडं बघू नको, मी आणून देतो.
बरं कसे आहे सांग की काय.
एक चावी दे.
ये भाऊ, भाऊ नंबर काढ. नंबर ए भाऊ, नंबर दिसू दे,
चावी नाही गाडीला.
नंबर दिसू दे.
12.
86. भाऊन खरं विषय टॉपचा केलेला आहे.
विषय हार्ड केलाय.
हं?
एकदम धप्पा दिला माझा. जाऊ दे आता.
त्याला बोलायचं आहे नाही काय?
काय शब्द राहील नाही काय करतोय, काय काहीच कळ नाही मला जरा. आणि
बोल बोल बोल, काहीतरी बोल बोल.
बोला शब्द ठेवला नाही काय गेलं, काय बोलू?
ए बघू रे तोंड तुझं.
अजून फादरला माहित नाही, फादर तर शिवेच देईन मला.
फादर दगड घेऊन मागत लागतोय माझ्या.
वाटतंय वाटतंय 100%.
मी सकाळ सकाळ फादरकडे जाणार, तुम्ही तयारीत राहा मग.
नाही फादरला आता काय करा,
सकाळी मोठा प्लॅन आखणार आहे आम्ही. सकाळी तुम्हाला कळेल प्लॅन काय आहे.
मोठा प्लॅन.
हा नात करते काय.
इथं प्लॅन वेगळा झालाय. तुला सांगतो थोड्या वेळात जावा.
कट कर, कट कर.
घराचं इकडं काम चालू, इथं गाडी, पण तो शब्दाला पक्का आहे का? तर तो मला ज्या वेळेस बाळ झालता ना,
काळीची माहिती तुला एक सांगतो,
जे बोलेन ते होते.
काळी जीभ आहे का असं म्हण की मला असं सोनं भेटत ते 10
ती म्हणाल ते खरं होतंय.
काय भेटत कोळसा भेटेल.
एक किलो. हे अरे न गे न गे, 50-50 करू, 50-50
आता काय करणार? ही स्वतः माझ्यासोबत घातलेलं म्हणून तुला सांगतो.
असं आहे का?
हा.
भेटू दे मला 10 एक किलो.
त्याला विचार अनुभव कसे आहेत भाऊ, जी गोष्ट म्हणेन ती होणारच. ते परत फोन करतो मला.
तुझ्या जिद्दीला आपलं सलाम आहे भाऊ. तुझे जिद्द ठेवतो ना, नाही हे आपल्याला करायचंय आणि तो पूर्ण करतो.
खरंच ते राहुलची पुढची ट्रिप कुठे आहे आता?
पुढची आता गोवा.
आता गोव्याला असणार ना भाऊ, लाल परी मे लाल परी.
हा, एक शब्द जाते आपल्या सांगत नाही बरं.
नाही मग तुम्ही मला सांगा, बाईक राईड करायची का कार राईड करायची?
आता
ओके, आता घोडा आलेला आहे आपला, आता घोड्यावरती जायचं, मस्तपैकी गोवा ट्रिप मारायची.
चला.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, काल रात्री पोचलो. आता आंघोळ करणार आहे. डपा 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 डपा. आणि आंघोळ करून फादरला जाणार आहे दाखवायला. हमरा गड्डी वावदर खडा है, ये देखिए. म्हणलं संध्याकाळी नाही येणार, व्हिडिओ उशीर झाला याला मला जरा. म्हणलं सकाळ सकाळ जाऊ आणि धप्पा देऊन टाकू. देखते रहिए आगे होता है क्या. ओ ओ ओ, ये मेरा नौकर आ गया. नौकर, पाणी पाणी.
पाणी नाही तुला हे देतो की.
जा साबण आण पळ.
साबण नाही.
100.
आता काय सांगा.
हांड्याने पाणी आंघोळ करायची, हांड्याने, डायरेक्ट हांड्याने, डायरेक्ट हांड्याने.
सोपं नसतं बाय.
माय.
विषय हार्ड आहे.
हं.
येडा लागल.
तर मित्रांनो, घर आलेले.
धप्पा.
धप्पा म्हणजे आता मला हाणते मला धरून. आई झाल्या, घरी पैसे देत नाही माझं.
दे दनादन.
फादर इथेच आहेत का?
काय त्यांचं?
असतील घरात.
राहुल. या इकडे.
असं. तोंड व्यवस्थित.
गाडी आणली.
हा, काटे कुठे ठेवले?
अहो, खरंच घेतली गाडी.
हा करा.
खरंच घेतली गाडी, चेष्टा नाही.
चेष्टा नाही, खरंच गाडी घेतली.
तुम्हाला चेष्टा वाटत असेल पण खरंच घेतली. आम्ही मित्राची नाही आणली, खरंच घेतली त्यानं.
कर्ज पाणी इकडं मुका जाईन
नाही कर्ज, खरंच घेतली गाडी त्यानं. अहो, खरंच
बंद करू यार.
अहो, बस का.
कशी आहे? चांगलं वाटते.
काय झालं? पहिले गाडी.
ही CNG आहे.
खरंच त्यांना घेतली गाडी. तुम्हाला वाटत असेल मित्रा मित्राची, मित्राची नाही.
तुम्हीच म्हणला की कागदातली आणायची, मग कागदातली आणली.
आधी कसे?
बसून बघा.
खरं कुणाचे आहे?
अरे माझी का केलं?
डॉक्युमेंट दाखव रे तू.
खरं पाहिजे.
मग खरंच तर.
घेतली म्हणतोय तर त्यानं.
मित्रांनी गाडी.
नाही तर दाटून म्हणचाल मला.
काय नाही, खरं
दाटून नाही.
तुमच्या तुमच्या आणली असं म्हणून.
घेतली आजी.
नाही नाही.
अरे नाही, माझी गाडी खरं राहुलनं घेतली.
ताटन.
ताट आण पूजायला.
काका, तुम्हाला काय वाटतं, कोणाची गाडी?
काका, तुम्ही दगड घ्या. काटे फिटे घ्या की लांबलं तर काठी एवढं.
माझी ना खरं घेतली त्यानं.
हे कर फुला.
ती तर हा फुलं आणतो थांब.
फुल आहेत माग गाडीत देखील. वाटा नाही, मीच घेतली.
आदर म्हणायला लागला मीच घेतली गाडी.
त्यांना
मी म्हणतो तुमची असेल, मित्राची असेल. नाही म्हणलं.
आजी तर म्हणते ते खरंच घेतली का?
ते दगड घे म्हणतोय दगड. अरे.
ह्यो मला मोकार रट खाली घालणार, मला भीती वाटायला लागली.
रट काय?
थांब, थोड्या वेळाने थांब. हे आता असं
तुझी लक्षणं मला काय चांगली दिसत.
नाही नाही, थांब ना, एवढं होत ह्याला रट्ट देतो नेऊन.
कोपऱ्यात धर त्याला, पिंजऱ्यात टाकायला लाव, फटके दे
कोपऱ्यात.
आपले सपोर्ट सिस्टीम आतमध्ये आहे.
त्याला, वाकायला लाव.
हा
आपली सपोर्ट सिस्टीम आतमध्ये आलोच.
हा, सपोज सिस्टीम आतमध्ये.
काका काय म्हणता येईल? सांगितलं नव्हतं. काका म्हणते मित्राची असेल म्हणते, कधी घेणार आहे? आजी म्हणते पहिलं कर्ज फेडा. अहो, कसलं कर्ज आणि बिर्ज काय नाही.
काके, काय गरज होती मला सांग बर.
इसकी माँ का भोला चेहरा।
होय की असं.
हा,
होय.
तू लक्ष देत नाही काके बघ, त्यामुळे असं येड्यावर करतो काय.
हा? मग लक्ष कसं द्यायचं नाही रे बाबा, नाचवायची आहो.
बसा.
लक्ष्मी आलो, लक्ष्मी आली आपल्याकडे.
हा, लक्ष्मी आली होय गाड्या.
हा? बसा ना.
हा, मग काय तरी आली का तुमची अशी म्हणते.
नाही काय ह्याची.
होय, होय, कुणाची का असं पुजायचं नको.
माझ्या विश्वास आहे का नाही? माझ्या काके, माझ्या
कुणा तुमची असू द्या, पुजायचं नको का? हा.
बर, तुम्हाला काय वाटतंय?
विश्वास आहे का नाही?
आहे.
हा, मग खरं
तुम्हाला काय वाटतंय?
हा.
सांगतो, ह्याने घेतली गाडी.
याने घेतली गाडी.
हा, बरं का.
तुम्हाला नाही वाटत ना अजून?
हा.
लवकर लवकर उलटाला गरम कर.
अजून वाटत नाही.
कशी आहे?
भारी आहे गाडी.
भारी का?
होय. गाडी मस्त.
व्हिडिओ मध्ये घेऊ नको रे ते.
चक्कर मारून बघा एक.
थांबा, घरी आलो लगेच. आलो.
शेट, काय म्हणतं मग?
काय नाही, एकच नंबर गाडी टाका टाका सगळी.
टाकाटक ना?
हो, एक नंबर.
नाद केला पण.
वाया नाही गेला.
काय वाटतंय?
एक नंबर नियोजन झालं.
सांगितलं ना, डायरेक्ट आणली.
सरप्राईज दिलं ना.
सरप्राईज सरप्राईज असते. कमिंग सून नसतं, डायरेक्ट धप्पा असतो. एक नंबर.
येन कॅन्सल करा लागते आपल्याला. चालवा गाडी, चला तुम्ही.
ही ठेवलं होतं 100 रुपये.
हा काका बसा, उघडा दरवाजा, चला.
का हे मला नाही का म्हाताऱ्याला का माझं.
हा बसा. काकी कुठे गेली?
नाही ना, बस.
ए चावी दे.
अरे त्यांना गाडी येत नाही मग बसवते.
गाडी येत नाही मला.
हा थोडी हलवा फक्त, हा थोडी हलवा.
बाबा नुसतं असं
न्यूटन कर रे, न्यूटन आहे का बघ. हा स्टार्टर मारा लाव फक्त. चावी आहे का आतमध्ये? हे बटन दाबा. थांब काका दाबतो ते.
चावी घेऊन गेले काय?
बटन दाबलं की चालू. हा हा नात करते का म्हणा. हा बघू तो.
कसं आहे?
काका काय आहे, तुमच्या गाडीत बसलो का वाटतं असं मनाला?
कसं फील त्यांना वाटलं नव्हतं आणि
पोरानं गाडी घेतली.
नाही, मला वाटलं नव्हतं आमचं स्वप्नपती पुरं होईल म्हणून.
हा आणि ह्यो ह्यानं केलं.
लय दिवसामध्ये त्यांना माहिती करणार होतं पण टाइम होता, इतक्या लवकर नव्हतं.
हा
होय.
मेन तर लक्ष्मीचं पाऊल आमच्या घरात आलंय.
काय म्हणत? हा पहिले लक्ष्मीमुळे झालं.
आणि आज गौरी लक्ष्मी पण आलेत घरामध्ये, आणि तशा ती लक्ष्मी पण आज घरात आली.
रखमाईचा. हा हा.
ह्यानं भारी काम केलं ह्यानं,
पोरगी आल्यापासून आपलं सगळं चांगलं व्हायला लागलं.
विषयच नाही.
घरातच लक्ष्मी आली.
होय.
एकादशीचा जन्म आहे आखाडी पंढरपूरची.
कोणाचा?
पांडुरंगा हा पोरीचा एकादशी, आखाडी एकादशी पांडुरंगाची सगळ्यात मोठी एकादशी आहे.
हा एकादशी दिवशी झाली ना. मित्रांनो, घरात लक्ष्मी आली, लक्ष्मीच्या रूपाने अजून एक लक्ष्मी आली.